बेडग येथील देवराज हॉटेल मालकाच्या हल्ल्यात जखमी झालेल्या एकाचा उपचार सुरू असताना मृत्यू. बेडग गावातील हॉटेल देवराज या ठिकाणी झालेल्या मारहाणीत गंभीर जखमी झालेले आनंदा बनसोडे यांच्यावर मिरज शासकीय रुग्णालय उपचार सुरू असताना आज त्यांचा मृत्यू झाला. आनंदा बनसोडे हे त्यांचे मित्र शिवाजी चव्हाण, प्रकाश चव्हाण, नंदू शिंदे, अण्णा राजपूत यांच्यासोबत हॉटेल देवराज येथे जेवण करण्यासाठी गेले होते. हॉटेल मालक महेश कनसे यांनी त्यांना जेवण देण्यास नकार दिला. यावेळी त्यांच्यात शाब्दिक बाचाबाची झाली. हॉटेल मालक महेश कनसे व त्याच्या हॉटेलमधील स्टाफमधील कामगारांनी आनंदा बनसोडे यांना कोणत्या तरी हत्याराने मारहाण केली. त्यामध्ये बनसोडे यांच्या डोक्यात उजव्या बाजूला गंभीर दुखापत होऊन ते खाली पडले. गंभीर जखमी झालेल्या आनंदा बनसोडे यांना सिव्हिल हॉस्पिटल मिरज या ठिकाणी उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. आज त्यांच्यावर उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झाला. मारहाणीची घटना घडल्यानंतर मिरज ग्रामीण पोलीस ठाणे येथे हॉटेल मालक महेश कनसे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी महेश कनसे यांना अटकही करण्यात आली होती. आज आनंदा बनसोडे यांचा मृत्यू झाल्याने या गुन्ह्यात वेगळे वळण लागले आहे. आनंदा बनसोडे यांचे मृतदेहाचे शवविच्छेदन मिरज शासकीय रुग्णालय येथे करून पुढील तपास ग्रामीण पोलीस करीत आहेत.